मुंबईत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चार वर्षापासून पगार थकल्यामुळे एका पोलीस उपनिरीक्षकाने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आता हे नक्की प्रकरण काय आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश काशीराम हे मुंबईतील चुन्नाभट्टी भागात राहत होते. त्यांना गेल्या चार वर्षापासून पगार मिळत नव्हता. ते नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्यात कार्यरत होते, पण काही महिन्यापूर्वी मुंबईत बदलवीर आले होते. गेल्या अनेक महिन्यांपासून ते टीबीच्या आजाराने त्रस्त होते. उपचारासाठी पैसे जमा करण्यात अपयश असल्यामुळे त्यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रकाश काशीनाथ तेतले यांचा मागील चार वर्षापासून पगार बंद होता. मे दोन हजार बावीसपासून त्यांना टीबी आजाराने ग्रासले होते, त्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू होते. थेतले यांना दारूचे व्यसन होते, शिवाय ते नेहमी गैरहजर राहत होते. कोपरखैरणे पोलीस ठाण्यातून एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी बदलीवर मुंबई शहर येथे बदलून आले होते. एकोणतीस जानेवारी रोजी चुन्ना भट्टी येथील त्यांच्या राहत्या घरी असताना कुटुंबियांना टेक केअर असा मेसेज करून गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांना एक चिठ्ठी देखील लिहिली होती. यात कामात वरिष्ठांचे सहकार्य लाभले असा उल्लेख असल्याची माहिती चुनाभट्टी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री देसाई यांनी दिली आहे. या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबियांना मदत स्वरूपात म्हणून बत्तीस हजार रुपये पुरवण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे.